नमस्कार, मी सुरेखा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे आहेत सर्वजणी माझ्या मैत्रिणी. आम्ही खूप वेळा एकत्र जमत असतो की उद्देश असतो की एकमेकींना भेटणं, एकमेकींचा आनंद शेअर करणं, काही गोष्टी शेअर करणं हा उद्देश असतो आमचा. काही विचारांची देवाणघेवाण करणं एक चांगल्या उद्देशाने आम्ही दर महिन्याला एकत्र येत असतो. पण बरेच महिने झाले बंद होतं कार्यक्रम, कारण की मी थोडी व्यस्त होती. नवीन घरामध्ये माझं शिफ्टिंग चालू होतं, पुन्हा मिस्टरांचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे सुद्धा नाही जमलं. आणि नवीन घराचं रिनोव्हेशनचं काम चालू होतं, त्यामुळे जुन्या घरी सगळं सामान पडलं होतं आणि हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायचा, त्यामुळे हॉलमध्ये जागाच नव्हती. मग मी गप्पच बसली, म्हटलं काय आता सध्या कार्यक्रम नकोच. अजून एक महिना पाहिजे आहे मला सुट्टी. <laughs> अजून एक महिना सुट्टी झाली की मग आपल्या कार्यक्रमाला जोमाने सुरुवात होईल. जे मुक्तांगण सखीचे आपले कार्यक्रम व्हायचे ना, ते कार्यक्रमाला सुरुवात होईल. आता सध्या जसे आपले दर महिन्याला चालतायत तसं तुम्ही सहकार्य करा मला, सगळ्यांनी पुढाकार घेऊन कार्यक्रम अरेंज करण्याचा प्रयत्न करा. नंतर मी आहेच आहे, मग तुम्हाला मी एवढा लोड नाही देणार. <laughs> आणि ह्या सगळ्या मैत्रिणी.
आनंद वाटला. असे सगळेजणी नेहमी येत जा, भेटत जा, म्हणजे मग बरं वाटेल आम्हाला. अशा निमित्ताने येतं मनुष्य, दुसरं काही यांनी येत नाही. कारण असलं तर येतं, बाकी काही नाही. त्यामुळे मला बरं वाटलं जरा. मला माणसं लागतात, एकटे आवडत नाही.
हो ना.
येत जा, मजूत कार्यक्रम करत जा, भिशा लावीत जा, अशा निमित्ताने तुम्ही येता.
आईंनी परवानगी दिली, भिशी लावत जा.
अशा निमित्ताने मला भेटणं होतं, मी काही कुठे जात नाही. अशा निमित्ताने भेटणं होतं.
हो ना. हम्म.
आता खाली अशा तुमच्यासारख्या बाया आहे, भेटतात, हात धरून नेतात, आणून घालतात, म्हणा आजी गाणं म्हणतात.
हम्म. चांगलं.
आवड बाई मला सापडलं सोनं, बेलाच्या पानावर बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं ग शंकर पार्वती रोन, सापडलं सोनं ग शंकर पार्वती. अंबिका दर्शन दे ग मला न थांबू कुठं बाई.
आम्हाला रोज आम्ही आलो सगळ्यांना एक भजन नक्की शिकवायचं आम्हाला मस्तपैकी, काय सगळ्यांना. हा. आणि मला पेटी वाजवून पण दाखवा तुम्ही.
ग मला न थांबू कुठवरी, अंबिका दर्शन दे ग मला न थांबू कुठवरी.
ह्या आहेत आपल्या मंगलताई, यांनी यंदाची वारी केलेली आहे. पायी वारी केली ना तुम्ही?
हो.
पूर्ण वारी यांनी पायी चालत केलेली आहे आणि ह्या आता आपल्याला त्यांचा वारीचा अनुभव सांगणार आहेत.
करून घेतली. अनुभव असा आहे की आपण वारीत जातो, जेवायचं काय हे काय, पण असं आपण माहेराला गेलोय, आपण मस्त असं छान जेवण यायचं संध्याकाळी दुपारच्याला, एकदम छान तो अनुभव असा होता. अशा प्रकारे माझी वारी पूर्ण झाली. आणि विशेष पंढरपूरमध्ये गेल्या, वाखरीमध्ये गेल्यावर तिथून मी बिना चप्पलची चंद्रभागेमध्ये गेले. चंद्रभागेत स्नान केलं म्हणजे कपड्यासहित आणि ओल्या कपड्याने कळसाचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा घातली आणि तिथून परत वाखरीला मी परत बिना चप्पलची आली, पण मला असा खडा रुतला नाही, काही असं वाटलंच नाही. एवढ्या आनंदाने मी वारी केलेली आहे. इथून पुढेही चांगली वारी हो आणि तुम्ही सगळ्या मैत्रिणी माझ्या बरोबर असो अशी मी पांडुरंगाला प्रार्थना
छान खूप छान.
मला एक प्रश्न विचारायचा होता की रोज तुम्ही किती किलोमीटर चालता? म्हणजे
आम्ही रोज 20 ते 15 किलोमीटर चालत होतो. 4 वाजता चालायला निघायचो तर 10 वाजेपर्यंत आम्ही चालायचो.
म्हणजे असं एक तुमचं हे होतं का ठरवलेलं की इतकं किलोमीटर झालंच पाहिजे?
नाही, तेवढं गाव होतेच ना म्हणजे. तर आम्ही 10, 10:30 वाजेपर्यंत दुपारच्या जेवणाचा तिथं जायचो, तिथं जेवण करायचो. नंतर मग कोणाच्या काही आंघोळ्या वगैरे राहिले असतील किंवा काही काम राहिले असतील तर 2-3 तासात ते उरकायचे आणि जेवण झाल्याबरोबर 10-15 मिनिटात लगेच चालायला सुरुवात करायचो.
आता बोला.
तुमचा हा अनुभव ऐकला आणि असं वाटायला की खरंच आपण पण करू शकतो वारी.
करू शकतो.
अगोदर तर वाटतच होतं की आपण करू इच्छा आहे, पण तुमचं ऐकल्यावर असं वाटतं की आता आपण नक्कीच करू शकतो.
करू शकता.
तुम्ही बोलत असतानाच असं वाटलं की आपण रस्त्याला लागलो, चाललोय, वारीतच आहे आपण.
नक्कीच करणार. मला तर रोज
पार्टी मंगलताईने आता जो काही वारीचा अनुभव सांगितलाय, त्यांनी आळंदी ते पंढरपूर पूर्ण वारी केलेली आहे आणि त्यांचा अनुभव पाहून आम्हाला पण आता एक उत्साह निर्माण झाला की आम्ही करू शकतो. मग आम्ही ठरवतोय आता की पुढच्या वर्षीपासून आम्ही ग्रुपने वारी करणार.
मी वैशाली जोशी. सुरेखाने हा भिशीचा ग्रुप स्थापन केला. तुम्ही सगळ्या जणींनी तिला साथ दिली, सगळ्या जणी आलात ग्रुपमध्ये आणि आज तर सगळ्या जणी इथे जमलात, खूपच छान वाटलं मला. खरं सांगू का, तुम्ही सगळ्या म्हणता की खायला नको खायला नको, पण तसं नाहीये. प्रेमाचा मार्ग ना हा पोटातूनच जातो.
अच्छा, म्हणून तू आम्हाला खायला घातलं छान छान. वा वा.
पोटात थांब जरा.
नाही नाही, मी घेतो ना. घ्या ना ताई, प्लीज. अहो, ताई, खूप छान आहे.
नको नको.
एवढं प्रेमाने देताय तर खायचा ना लाडू.
बघा ना ताई, येत नाहीच कोणी लड्डू मला.
अहो, खाऊन बघा हुशार आहे. गोड आहे म्हणून मला खायला देते. तिखट पदार्थ माझा ढोकळा तिने घेतला.
साखर खायची नाही तिला. ओके.
आता घे तुम्हाला लाडू. चित्राला खूप छान लाडू आहे.
मस्त आहे, तुम्हाला तेच म्हणते, एकदा टेस्ट करा.
नाही, घ्या, घ्या. मला शुगर नाही ताई, तुम्ही
मला नाही शुगर.
सेपरेट नाही घेतला?
असं म्हणजे ते भांड घे ना.
नाही आलं पातेला आलं ते.
तो डबा उघडाच राहिला.
नाही, ते लाडू वाटले घेतले लाडू.
आजचे गेम आवडले सगळ्यांना? मला तर ते दोन गेम ना खूप आवडले.
बाई.
बापरे, बाई. इतकं हसून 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 ना माझं तर पोट दुखायला लागलं. आता काय करायचं?
मस्त होते ना
ते. तो पहिला खूप छान होता, पहिला खूप छान होता रिॲक्शन. शेवटपर्यंत तर ते गेलाच नाही फक्त.
पावडर पावडर पर्यंत गेला.
आता काय करायचं? आणि तो दुसरा गेम तो
पावडर
7 त्रिक 21, 20 ला टाळी.
नमस्कार सगळ्या मैत्रिणी, खूप छान. सगळ्यात पहिले मेसेज पडला की आपण डब्बा पार्टी करूया, तर मनात एकदम लहानपणात गेल्यासारखं वाटलं. आणि डब्बा लहानपणी कसे सगळे म्हणायचे ना, आपण डब्बा पार्टी अंगत पंगत करूया, असं वाटलं की आणि सुरेखाताईंनी आम्हाला हा ग्रुप म्हणजे हे केल्यामुळे त्यांचं पण खूप धन्यवाद. मैत्रिणी एकत्र आल्या म्हणजे विचाराची देवाणघेवाण होते. कुणाकडे काही असेल तर त्याचे हे एकमेकांना सांगण्यात ते सुख दुःख वाटण्यात येते, त्याच्याने मन मोकळं होतं माणसाचं. मैत्री ही असावीच. मैत्री हे एक असं साधन आहे की आपल्या संसारातून आपण एकमेकांना एकमेकांचे विचार सांगू शकतो, बोलू शकतो.
दिसतच नाही.
आजचा कार्यक्रम अप्रतिम झाले. इतके छान सगळ्याजण खवणलेले, खाऊन मन तृप्त झाले.
बाई खवणलेल्या म्हणते सगळ्याजणी.
आजचा प्रोग्राम इतका सुंदर झालाय आणि वैशाली ताईंचे खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला घरी बोलवलं आणि एवढी सगळी अरेंजमेंट केली म्हणून, आणि खूप एन्जॉय केलं. आणि पुढं पण असंच प्रोग्राम व्हायला पाहिजे बस.
वैशालीने पुढाकार घेतला, माझ्या घरी करूयात आणि छान छान गेम खेळूयात. तसे आपण गेम पण खूप छान खेळलो, मजा आली. एक आजचा वेगळा झाला कार्यक्रम.
चांगले कार्यक्रम करूया असा एक निश्चय करू आपण या वेळेला. बाकी छान झाला कार्यक्रम. वैशालीचे खूप thanks आहेत म्हणजे सगळ्या.
सभासद होती आणि कांचन गडकरी माझे अध्यक्ष आहे. आणि बरेच काम म्हणजे सामाजिक कार्य खूप केलं मी. सोसायटी चालवली 30 वर्ष जवळजवळ, पण कुठलाच पैसा घेतला नाही. आणि ऑल इंडिया मी संस्कार भारतीची रांगोळी शिकवलेली आहे.
जो जो पदार्थ आणला तो तो खूप छान होता, इतका चांगला लागला, सगळ्यांनी आवडीने खाल्ला, हेच खूप छान झालं.
पण असं सगळेजण आल्यावर आम्हाला खूप मजा वाटली. आजचा कार्यक्रम तर खूपच छान झाला. म्हणजे आपण परत आपल्या संसाराला लागताना आपल्याला एक उत्साह येतो, सगळ्याचा आपल्याला थकवा निघून जातो अशा कार्यक्रमाला आलं की. आणि परत आपण नव्या हुरूप ह्याच्याने आपण आपल्या जीवनाकडे आणि आपल्या घराकडे आनंदाने आपल्याला सगळं करायला मजा वाटते. आणि परत आपण पुढच्या महिन्याची वाट बघतो की बाबा आपल्याला परत जमायचं आणि परत एक म्हणजे प्रत्येकाच्या जीवनात असा एक ग्रुप असलाच पाहिजे.
आजचा प्रोग्राम खूप छान झाला आणि मैत्रिणी हवी, आशाताई म्हणले ते खरं आहे, मैत्रिणी पाहिजे खरोखर. मी शोधत होती मैत्रिणी, कल्पना ताईला म्हणायची की आपल्याला ग्रुपच नाही काही, कुठे जाणार म्हणून, पण हा ग्रुप खूप तयार छान केलाय सुरेखा ताईंनी, त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि आज
वैशालीने बरेचसे पदार्थ केले होते, ढोकळा आणि आल्याबरोबर तिने पन्ह दिलं, खूप छान वाटलं. ताकही सुंदर झालं होतं. पुढे जाऊन वाढत होत्या आणि प्रत्येकीला त्याच्यावर तूप वाढत होत्या. तर म्हणजे आईच्या मायेने त्यांनी जे केलं ना, तर म्हणजे आपल्यासाठी ना त्यांनी, मला त्यांच्यामध्ये एक आई दिसली. रश्मिताईंसाठी एकदा टाळ्या होऊ द्या.